मंगरुळपीर येथील वाढणकर कुटुंबियांनी सामाजिक उपक्रम राबवून केले स्त्री जन्माचे स्वागत. मंगरुळपीर शहरातील येथील वाढणकर कुटुंबियांनी आपल्या कन्यारत्नाचे स्वागत मिरवणूक काढून, जिलेबी वाटून, तुतारीच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत धुमधडाक्यात केले. शिवाय गोरगरिबांना नवीन कपडे वाटप करत समाजोपयोगी उपक्रम राबवून अनोखे स्वागत केले. मुलगी जन्माला आली म्हणून विवाहितेचा सासरकडून होणारा छळ, नकोशी म्हणून केला जाणारा तिरस्कार, मुलगी नको म्हणून केल्या जाणारे गर्भलिंग निदान चाचण्या अशा अनेक घटना आपण नेहमी ऐकतो, पाहतो. पण सध्या मुलीच्या जन्माचे जल्लोषात स्वागत करणाऱ्या अनेक सुखद घटनाही समोर येत असल्याने समाधानाचे वातावरण आहे. सामाजिक कार्यात सदैव अग्रेसर असणारे मंगरुळपीर शहरातील प्रगतशील शेतकरी तथा प्रसिद्ध व्यावसायिक रुपेश वाढणकर आणि पत्नी अर्चना या दाम्पत्याला मुलगी झाली. या कन्यारत्नाचे त्यांनी अनोखे स्वागत केले. यावेळी नातेवाईक, मित्रमंडळी यांच्यासह गावातील नागरिक उपस्थित होते. स्त्री जन्माचे स्वागत घरोघरी व्हावे तरच स्त्री व पुरुषांच्या संख्येतील तफावत कमी होईल. रुपेश वाढणकर व त्यांच्या कुटुंबियांनी राबवलेल्या उपक्रमातून इतरांना प्रेरणा मिळेल. प्रतिनिधी फुलचंद भगत, मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.